लावली छातीवरी माती, गाव होते बारामती. ना सखा ना सोबती, तरी ना हा थांबला. गडी एकटा निघाला, गडी एकटा निघाला, एकटा निघाला.
सर्वसामान्य माणसाची अपेक्षा काय असते की आपल्या पोराबाळांना चांगलं शिक्षण मिळावं. आपल्या आजोबांनी कष्ट केले, आपल्या वडिलांनी कष्ट केले, मी कष्ट करतोय, किमान माझी पोरं तरी चांगली जगावी, पंख्याखाली त्यांना काम मिळावं, आपलं घर पुढे जावं, हीच अपेक्षा सर्वसामान्य माणसाची असते. पण आपल्या सर्वसामान्य माणसाची ही स्वप्न पूर्ण होतात का हो? आता माझ्या वडिलांच्या, माझ्या आजोबांच्या वयाची माणसं इथं उभी आहेत. आपल्या जिल्ह्यातून, आपल्या तालुक्यातून डायरेक्ट कलेक्टर कलेक्टर झालेलं कुणी ऐकलंय का? डायरेक्ट एस पी झालेलं कुणी ऐकलंय का? मोठा डॉक्टर, शास्त्रज्ञ. मग जे आता कलेक्टर होतात, जे डॉक्टर होतात, जे एस पी होतात, मोठमोठे कलाकार होतात, राजकारणामध्ये मोठ्या मोठ्या पदावर जाऊन लोक बसतात, ही जी प्रक्रिया राबवली जाते हे आपल्या तालुक्याला लागू नाही का? आपल्या तालुक्यातून का नाही चांगला कलेक्टर एखादा होत? आपल्या तालुक्यातून का नाही एस पी होत? आपल्या तालुक्यातून मोठी माणसं जे मराठी चित्रपटसृष्टी असेल, हिंदी चित्रपटसृष्टी असेल किंवा मोठ्या व्यवसायात असेल, आपल्या भागातून का लोक जात नाहीत? आपल्या भागाचं नाव का रोशन होत नाही? याचा विचार आपण कधी केलाय का? तर नाही केला. का नाही केला? तर इथली व्यवस्था तो विचारच आपल्याला करू देत नाही. महिलांना चूल मूल आणि पुरुषांना शेतीबाडी आणि रोज दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, समस्या याच्यामध्येच आपलं जीवन पूर्ण निघून जातं, याचा पत्ता सुद्धा लागत नाही. अशी व्यवस्था आपली आहे. तीच व्यवस्था दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही तुमच्या समोर आलोय. त्यातली पहिली व्यवस्था म्हणजे ज्याच्यावरती आता मी भाष्य करत होतो ते म्हणजे शैक्षणिक अवस्था. शिक्षण हे असं आहे बांधवांनो की जर शिक्षण घेतलं गेलं तर एक विद्यार्थी जर त्याला चांगलं शिक्षण मिळालं आणि तो त्याच्या आयुष्यात उभा राहिला तर त्याचं कुटुंब उभं राहतं. तो सरकारी नोकरीत जाऊ द्या, चांगला व्यापार करू द्या, व्यवसाय करू द्या किंवा अजून कुठल्याही क्षेत्रात जाऊ द्या, पण जर आपल्याकडं आपल्या गावात मुलांना चांगलं शिक्षण मिळालं तर तो एक चांगलं शिक्षण घेतलेला मुलगा त्याच्या मागच्या बेचाळीस त्रेचाळीस कुळाचा उद्धार करतो, त्याच्या कुटुंबाचं नाव रोशन करतो, त्याच्या गावचं नाव रोशन करतो, तालुक्या जिल्ह्याचं नाव रोशन करतो. पण तीच शिक्षण अवस्था आपली कोलमडली. जिल्हा परिषदच्या शाळेची आज अवस्था काय आहे मी वेगळं सांगायची गरज नाही. आपल्या गावातील दहा टक्के तरी, शंभर पैकी दहा टक्के तरी मुलं बाहेर शिकायला आपण पाठवतो का नाही?
आपल्या गावात जिल्हा परिषद शाळा आहे की नाही? आपल्या गावात जिल्हा परिषद शाळा असताना आपण आपली मुलं बाहेर पाठवतो. बाहेर फुकट शिक्षण मिळतंय का? आपल्याला फीस भरावी लागते.